आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण लक्ष्मी प्राप्ती किंवा धनप्राप्तीसाठी एक प्रभावी आणि अगदी सोपा असा उपाय बघणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं की आपली आर्थिक भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, दिवसेंदिवस आपली प्रगती वाढत जावी आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने स्थिर राहावे. तर बघा, बरेच काही अडचणी असतात किंवा काही दोष असतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा मग लक्ष्मी येण्याचे मार्ग बंद होतात. बऱ्याच वेळेला असंही होतं की तुमचा व्यवसाय असेल तर तो नीट चालत नाही किंवा तुम्ही कितीही जास्त कमवत असाल तरी काहीतरी मार्गाने तो पैसा तुमचा जात असतो. म्हणजे पैशाला जाण्याचे मार्ग भरपूर असतात, फक्त येण्याचा मार्ग सापडत नाही आणि मग आपल्याला खूप टेन्शन येतं की आता काय केलं पाहिजे किंवा मी भरपूर कष्ट करत आहे पण मला त्याचा मोबदला योग्य तो मिळत नाही. तर अशा वेळेला तुम्ही अवश्य हा उपाय करू शकता. तर आपण लगेचच हा उपाय कसा करायचा आहे ते बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला मातीचे भांडे लागणार आहे. तर बघा, धनप्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी जेव्हा आपण मातीच्या भांड्यांचा वापर करतो तेव्हा तो जो उपाय आहे तो आपल्याला शीघ्र फळ देणारा ठरतो. कारण मातीचे जी भांडे असतात किंवा मातीच्या भांड्यांमध्ये केलेले हे उपाय जे असतात त्यामुळे लक्ष्मी माता तिकडे जास्त आकर्षित होते. त्यामुळे आपल्याला हा उपाय करताना मातीचे एक छोटेसे मडके लागणार आहे. आता जे आपण संक्रांतीच्या पूजनासाठी सुगडे घेत असतो त्यातलं एक सुगडं किंवा खण तुम्ही घेतला तरीही चालेल. हे जे सुगडे आहे ते स्वच्छ धुवून घ्या, कोरडे करून घ्या आणि आता मी तुम्हाला उपाय जो करायचा आहे तो सांगते. तर यासाठी आपल्याला एक रुपयाचे कॉईन लागणार आहेत. तर अकरा आपल्याला एक रुपयाचे कॉईन घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे चांदीचा लक्ष्मीचा कॉईन असेल तर तुम्ही तो देखील वापरू शकता. म्हणजे चांदीचा कॉईन घेत असताना फक्त तुम्ही एक लक्ष्मी मातेचा चांदीचा कॉईन घेतला तरीही चालेल, पण चांदीचा सिक्का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहेत. ही नाणी स्वच्छ आधी धुवून घ्या. जर चांदीचा कॉईन असेल तो देखील आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. हळद कुंकू त्या कॉईनला लावायचा आहे आणि ही जी नाणी आहेत अकरा ती पण धुवून कोरडी करून घ्या. त्यांना देखील हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि एका लाल कापडामध्ये ही सर्व नाणी किंवा ते चांदी जे कॉईन आहे ते तुम्ही ठेवायचं आहे. म्हणजे बघा, चांदीचा कॉईन तुम्ही एक घेऊ शकता किंवा मग त्याऐवजी तुम्ही अकरा एक रुपयाची नाणी घ्यायची आहेत. अशी ही लाल वस्त्रामध्ये एखाद्या बांधायची आहेत. एखादा रुमाल घ्या किंवा एक छोटासा लाल कापडाचा तुकडा तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये ही नाणी तुम्हाला बांधायची आहेत आणि त्याची पुरचुंडी तयार करून तुम्हाला त्या मडक्यामध्ये ठेवायची आहे.
ही लाल कलरची पुरचुंडी तयार करत असताना आणि ती मडक्यामध्ये ठेवत असताना तुम्हाला ओम श्रीम श्रीये नमः या बीजमंत्राचा, माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम श्रीये नमः. त्यानंतर या मडक्यामध्ये तुम्हाला बसतील तेवढे तांदूळ टाकायचे आहेत किंवा मग तांदळाऐवजी तुम्ही गहू देखील या मडक्यामध्ये ठेवू शकता. जे आपले घरामधले तांदूळ असतात तर ते तुम्हाला या मडक्यामध्ये जेवढे बसतील तेवढे ठेवायचे आहेत. त्यानंतर पुन्हा या तांदळावरती हळद कुंकू लावायचे. या सुगड्याला देखील हळद कुंकाची बोटं लावायची आहेत पाच पाच आणि ओम श्रीम श्रीये नमः पुन्हा या मंत्राचा जप करायचा आहे. एखाद्या छोट्याशा डिशमध्ये नाहीतर वाटीमध्ये हे मडकं ठेवायचं आहे आणि तुमच्या घराच्या वायव्य कोपऱ्यामध्ये हे मडकं तुम्हाला ठेवायचं आहे. वायव्य कोपरा म्हणजे पश्चिम आणि उत्तर दिशेच्या मधली जी दिशा आहे त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे जे मडकं आहे तांदळाने किंवा गव्हाने भरलेलं ते ठेवायचं आहे. आणि तुम्ही हे मडकं जे आहे ते एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये, वाटीमध्ये ठेवू शकता. यावरती काही झाकण्याची आवश्यकता नाही. फक्त तुम्हाला हे मडकं ठेवल्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे. ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये तू नेहमी अखंड वास कर. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने हे मडकं तांदळाने किंवा गव्हाने भरून ठेवाल त्यानंतर तुम्हाला स्वतःला जाणवेल की नवीन नवीन अर्थार्जनाचे मार्ग हे तुम्हाला कळत आहेत किंवा काहीतरी तुम्हाला संधी भेटतील, कुठून तरी आर्थिक फायदा होत आहे किंवा अडकलेली कामं होत आहेत, अडकलेले पैसे मिळत आहेत, असं देखील तुम्हाला पॉझिटिव्ह बदल हे जाणवतील. आता बघा, हे असं मडकं जे आहे ते कधी तयार करायचं? कोणत्याही दिवशी तुम्ही हे मडकं तयार करून वायव्य कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. तुम्ही शुक्रवारी ठेवा, मंगळवारी ठेवा किंवा मग गुरुवारी ठेवा, कुठल्याही शुभदिनी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. आधीचे जर तुम्हाला हे तांदूळ किंवा गहू बदलायचे असतील तर ते तुम्ही आधीचे तांदूळ पक्ष्यांना घालू शकता किंवा नदीमध्ये विसर्जित करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही नवीन तांदूळ त्यामध्ये किंवा गहू ठेवू शकता. आणि जे नाणं आहे किंवा चांदीचं नाणं आहे किंवा जे एक रुपयाचे कॉईन आहे ते तुम्ही पुन्हा तेच वापरायचे आहेत. तर अवश्य तुम्ही अशा पद्धतीने हे मडकं तयार करून वायव्य कोपऱ्यामध्ये ठेवा. जोपर्यंत अशा पद्धतीने हे मडकं वायव्य कोपऱ्यात असणार आहे तोपर्यंत पैशाची आवक तुमच्या घरामध्ये वाढणार आहे आणि माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे. त्यामुळे अवश्य हा छान असा उपाय सर्वांनी करावा.
त्याचबरोबर अजून एक दुसरा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. आपल्या घरामध्ये जर वायफळ खर्च होत असेल, पैसा टिकतच नसेल अजिबात, तर अवश्य तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षून घेण्यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. आता आधी सांगितलेला जो उपाय आहे तो आणि हा तुम्ही एकत्र पण करू शकता किंवा मग दोन्हीपैकी एक देखील तुम्ही करू शकता. तुमच्या मनाने तुम्हाला जो उपाय करायचा आहे किंवा दोन्ही उपाय करायचे असतील तर तुम्ही तो हे दोन्ही उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, गहू दळून आणायचे आहेत. तुम्ही एक किलो गव्हाचा देखील हा उपाय करू शकता. तर असे तुम्हाला गहू घ्यायचे आहेत आणि गहू दळायला देत असताना तुम्हाला त्यामध्ये अकरा तुळशीची पाने टाकायची आहेत. तुळशीची पाने तोडत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि त्या गव्हामध्ये टाकत असताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला दोन केसराच्या काड्या घ्यायच्या आहेत. केसर हे कुठल्याही दुकानामध्ये, किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामशीर मिळून जातं. तर दोन केसराच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि त्या गव्हामध्ये टाकायच्या आहेत आणि केसराच्या काड्या त्यामध्ये टाकत असताना ओम श्रीम श्रीये नमः हा महालक्ष्मीचा जो बीजमंत्र आहे तो म्हणायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे गहू तुम्हाला दळून आणायचे आहेत आणि हे तुम्हाला तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरायचे आहेत. ज्या घरामध्ये अशा पद्धतीने हा उपाय केला जातो तिथे माता लक्ष्मी ही खेचली जाते आणि त्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, ऐश्वर याची कशाचीच कमतरता भासत नाही. भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद त्या घरावरती नेहमी राहतो. त्यामुळे अवश्य तुम्ही असा हा उपाय कमीत कमी एक किलो गव्हासाठी तरी करून बघा आणि असं हे पीठ तुम्ही वापरून बघा. बघा तुमच्या घरामधले जे काही आर्थिक प्रश्न आहेत ते नक्कीच मार्गी लागतील. तर अवश्य हे जे दोन्ही उपाय आहे, शक्य असेल तर दोन्ही उपाय करून बघा किंवा मग तुम्हाला जो करू वाटेल तो तुम्ही करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जर कोणाला काही आर्थिक अडचणी असतील तर त्यांना यातून काहीतरी मार्ग सापडेल. हे उपाय करून कदाचित त्यांच्या आयुष्यामध्ये पण खूप चांगला बदल घडेल आणि आपल्या व्हिडिओचा खूप चांगला असा यूज होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.